कराडमध्ये निवडणुकीनंतर आता दुहेरी मतदान यादी प्रकरणावरून मोठा राजकीय वाद पेटला आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक गजानन आवळकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी दोन ठिकाणी मतदान केल्याचा आरोप भाजपने केला आहे. भाजपाचे प्रवक्ते Mohan Jadhav यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, आवळकर कुटुंबियांचे नाव कराडसह वाठार येथील मतदार यादीत आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी दुहेरी मतदान केल्याचा संशय आहे. जाधव यांनी गजानन आवळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच या संपूर्ण प्रकरणाला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पाठिंबा असावा, असाही आरोप भाजपने केला आहे.
एकशे साठ Karad Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या देशामध्ये दुबार मतदान, बोगस मतदान, मतदार यादीवर चर्चा जोरदार चालू आहे. मी मोहनराव जाधव, माजी उपसरपंच सैदापूर, दहा हजार मताचं गाव आहे. आम्ही ज्या वेळेला ह्या चर्चा ऐकल्यानंतर ज्या वेळेला कागदपत्र मतदार याद्या चाळत होतो त्यावेळेला आमच्या ठळकपणानं असं लक्षात आलं, Karad विधानसभेचं ज्यांनी दोन वेळा विधानसभेमध्ये नेतृत्व केलं, दोन वेळेला ते आमदार होते, अनेक वेळेला खासदार होते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते. तर माजी मुख्यमंत्री माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचे चाळीस वर्षापासून जे स्वीय सहाय्यक होते गजानन आवळकर, गजानन शंकर आवळकर, तर आवळकर त्यांच्या सुविद्य पत्नी आणि त्यांचे बंधू यांचं संबंध ह्याच्यामध्ये Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये दोन ठिकाणी मतदान आढळून आलं. आणि ते ज्या गावचे आहेत वाठार, त्या वाठार गा गावच्या ग्रामस्थांनी मतदान करताना त्यांच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं होतं, पण त्यांनी आपल्या ताकदीचा वापर करून त्यावेळेला तिथं मतदान केलं. आणि आमचा असाही आरोप आहे की त्यांनी दुबार मतदान, त्यांचं कराडच्याही बी मतदार यादीत नाव आहे तिघांचं, ते स्वतः त्यांची सुविद्य पत्नी आणि त्यांचे बंधू त्या तिघांनी कराडला सुद्धा मतदान केलेलं आहे. माझा असा आरोप आहे की काँग्रेस पक्षानं जी मतदार याद्यामध्ये झालेल्या घोळाचं संशोधन करण्याकरता जी समिती नेमलेली आहे, संशोधन समिती, त्या समितीचे माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पी एनं अशा पद्धतीचं कृत्य करावं हे अत्यंत बेजबाबदारपणाचं, अनैतिकतेचं आणि कायद्याला, लोकशाहीला काळिंबा फसणारं कृत्य आहे. ही गोष्ट अतिसामान्य नसून माजी मुख्यमंत्र्यांच्या सावलीसारख्या बरोबर असणाऱ्या माणसाने हे कृत्य केलेलं आहे आणि सहभाग नोंदवलेला स्वतःचा. मग हे करताना माननीय गजानन शंकर आवळकर यांच्या नेतृत्वाखाली Karad दक्षिण मतदारसंघामध्ये असं किती निवडणुकामध्ये आणि असं किती वेळेला आणि किती गावामध्ये झालेलं आहे याचा प्रशासनानं तपास करावा, गजानन आवळकर यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. कराडमध्ये मतदान नोंदताना कुठली कागदपत्र दिलेत, वाठारमध्ये मतदान नोंदताना कुठली कागदपत्र दिलेत, त्या सगळ्या कागदपत्राचा अभ्यास करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी करताना गजानन आवळकरांनी केलेल्या बेकायदेशीर कृत्याला माजी मुख्यमंत्री यांची मूकसंमती होती का, नंबर वन, का त्यांच्यात चर्चा झाली होती का, नंबर दोन, आणि मग त्यांच्या मूकसंमतीने हे झालं असेल तर मग शंका घ्यायला मोठा वाव आहे असं माझं स्पष्टपणे
तुम्ही गुन्हा दाखल करायला जाणार का?
शंभर टक्के आमच्या असं जे निदर्शनाला आलेलं आहे याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करून त्यांचा गुन्हा त्यांचा आधी आम्ही प्रशासनाला भेटू, प्रशासन काय सांगतं आम्हाला ते बघू आणि गरज वाटली तर गुन्हा दाखल करू.
काँग्रेसने स्थापन केलेल्या बोगस मतदान पडताळणी समितीचे अध्यक्ष स्वतः पृथ्वीराज चव्हाण आहेत. त्यांच्या स्वीय सहाय्यकावरच बोगस मतदानाचा आरोप होत असल्याने काँग्रेस अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेमुळे कराडमधील राजकीय वातावरण तापले असून आगामी काळात या प्रकरणाला आणखी वेगळे वळण मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.